आणि यानंतर आता भारतासाठी ऑलिंपिकमधूनच एक दिलासादायक बातमी, कारण विनेश फोगाटचा अर्ज court of arbitration for sports म्हणजे सी एस न स्वीकारलाय. आज दुपारी साडेबारा वाजता विनेशच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. सिल्व्हर मेडल मिळावं अशी मागणी या याचिकेतनं विनेशनं केली आहे. त्यामुळे या सुनावणीकडे भारतासह संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. तर शंभर ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमधनं विनेश अपात्र ठरली होती. आणि यानंतर आता भारतासाठी ऑलिम्पिकमधूनच एक दिलासादायक बातमी, कारण विनेश फोगाटचा अर्ज court of arbitration for sports म्हणजे सी एस न स्वीकारलाय. आज दुपारी साडेबारा वाजता विनेशच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. सिल्व्हर मेडल मिळावं अशी मागणी या याचिकेतनं विनेशनं केली आहे. त्यामुळे या सुनावणीकडे भारतासह संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. तर शंभर ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमधनं विनेश अपात्र ठरली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.